बरं बाबा, घ्या घ्या पैसे, शांत बसा. पैसा घेऊ नका म्हणल्यावर चुळबुळ झाली सगळ्याची. आले कोणती सभा आहे म्हणते हा? मी एवढ्या पोटतिडकीने का बोलतोय? तुमच्या लेकरासाठी बोलतोय. आज ना उद्या ही बिल्डिंग पडून जाणार, कच्ची बांधली, काही लोक दबून जातील, पण तुम्ही फक्त जाऊन बटन बॅटचं दाबलं, आपल्या स्वाभिमानी माणसाला निवडून दिलं तर बदल झाल्याशिवाय राहणार नाही. निवडून द्याल का नाही? जोरात बोला, निवडून देणार की नाही? आठ नंबरचं बटन आहे, तिथं जा, बॅट नंबर बॅटवर बटन दाबा. मी तुम्हाला शब्द देतो आई, ताई, मी तुम्हाला शब्द देतो, तुम्ही फक्त जेवढे तेवढ्यानी जरी.